नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवते मस्त असं घरच्या मलईपासून मस्त तूप बनवते. तर मोस्टली घरातलंच तूप मी वापरते. जर एकदम कधी मलाई नसेलच तर बाहेरून आणावं लागतं, नाही तर मी जास्त करून घरचंच तूप वापरते. घरातलंच आम्हाला तूप आवडतं. तर हे तूप मी मलाई म्हणजे आम्ही म्हशीचं दूध वापरतो, त्यामुळे मलाई जास्त येते. आणि माझ्या सासू आई त्या काय करतात, त्या एकत्र जमा करून ठेवतात व्यवस्थित डब्यात भरून आणि त्यानंतर मग त्याचं मी तूप बनवून टाकते. तर एकदम मोठा डब्बाभर तूप हे मलाई होती, पण त्या मलईची आता इतकं इतकं थोडंसंच तूप निघेल. तुम्ही बघा आता. आता मी हे सगळं गरम याच्यात टाकलेलं आहे. मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून वेगळं काही हे करत नाही आहे. डायरेक्टली मी हे सगळं मलई जी दुधावरची साय असते ती सगळी मी या कढईमध्ये टाकली आहे आणि कंटिन्युअसली चमचा त्यात ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे बघा आता साईडने तूप तयार होत चाललेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याचं मलईपासून त्याचं तूप तयार होत नाही. कढईचा रंग आता चेंज होणार आहे, कारण खाली जोपर्यंत ती मलई सगळी लागत जाते, ब्राऊन कलर येतो, तोपर्यंत हे पूर्ण असं गॅसचा फ्लेम एकदम फास्ट करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे आणि हे करत राहायचं आहे, चमचा ढवळत राहायचं आपल्याला तसंच. आणि हे हळूहळू आता हे तूप तयार होत चाललेलं आहे बघा. आता मी गॅस बंद करून टाकलेला आहे आणि हे अशा पद्धतीने इतका कलर येईपर्यंत आपल्याला हे तूप पूर्ण गरम करायचं आहे. आता कढईतलं हे बघा कलर कसा झालेला आहे, त्यामुळे मी आता हे टोपात काढून ठेवलेलं आहे. हे टोपात गरम गरम तूप काढलेलं आहे. आता मी हे थंड करायला ठेवते. थंड झाल्यानंतर आपल्याला हे बरणीत भरायचं आहे, तेही गाळून भरायचं आपल्याला. आता ही तुपाची बरणी माझी आधीचीच होती, पण तूप थोडंसंच होतं. जेव्हा जास्त बरणीभर जेव्हा असतं तेव्हा मी ती बरणी व्यवस्थित स्वच्छ धुवून ती करते, पण आता मला लगेच तूप पाहिजे होतं वापरण्यासाठी, अजिबात तूप नव्हतं, त्यामुळे थोडंसं आता मी हे बनवलं आहे. तर हे गाळून भरायचं आहे, ज्यातलं हे मलाई जी आहे ती जशी झालेली आपली ही पूर्ण गरम करतो, त्याचा चोथा निघतो, तो सगळा पूर्ण काढून घ्यायचा आपल्याला. आणि त्यानंतर त्यानंतर हे बरणीत आपलं हे तूप तयार होतं आणि हे व्यवस्थित इतकं निघतं. बघा मलाई किती होती आणि तूप किती तयार झालं त्या पद्धतीने. तर हे सगळं मी गाळून घेते. तर या पद्धतीने तुम्ही तूप तयार करून बघा. जर घरची मलाई असेल ती वेस्ट न होता त्याचं तूप तयार करा. या पद्धतीने खूप छान टेस्टी बनतं. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर हे आधीचं तूप होतं थोडंसं, तर या पद्धतीने बनवून बघा.